मित्रांनो, या व्हिडिओला मी जे शीर शीर्षक दिलं आहे ते काय आहे, पहलगाममध्ये जे हिंदूंचा हत्याकांड झाला, नरसंहार झाला आणि सत्तावीस हिंदू मारले गेले, तर ते सत्तावीस हिंदूच मारले गेले नसते तर दोनशे सत्तावीस किंवा त्याहून अधिक हिंदू मारले गेले असते. हे मी गौप्यस्फोट करतोय. त्याच्या मागे काय कारणं आहेत, काय वास्तव आहे हे तुमच्यासमोर मांडणार आहे. पण त्या अगोदर एक तुम्हाला नम्र विनंती, माझा व्हिडिओ शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझा व्हिडिओ यूट्यूब काय प्रमोट करत नाही आहे, त्यामुळे त्याला व्ह्युअर्स मिळत नाही आहेत आणि व्ह्युअर्स नाही मिळाल्यामुळे लाईकसुद्धा मिळत नाही, शेअर होतसुद्धा होत नाही आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहायला मिळाला तर तुम्ही तो नक्की पहा. तुमच्या पुढ्यात तो येत नसेल, त्याची नोटिफिकेशन येत नसेल तर माझे व्हिडिओ शोधून पहा किंवा आपल्या मित्रमंडळींना पुढे पाठवा. कारण यूट्यूब हा माझ्या व्हिडिओंना, माझ्या यूट्यूबला प्रमोशन करत नाही आहे. असो मित्रांनो, जे काय माझ्या हातात आहे मी तुम्हाला सांगितलं आहे, कळकळीची विनंती केलेली आहे. माझे जे व्ह्युअर्स आहेत एकदम जे घटलेत, म्हणजे नगण्य झालेत, त्याच्या मागचंच कारण हे आहे. कारण बऱ्याच जणांनी व्हिडिओ फोन करून मला विचारलं की केळुसकर साहेब तुम्ही आता व्हिडिओ टाकतच नाहीत का? मध्यंतरी मी जो बाहेरगावी गेलो होतो कामासाठी त्यावेळी मी एक दोन दिवस व्हिडिओ टाकू शकलो नाही, पण मी अगदी सातत्याने व्हिडिओ टाकतो आहे, अपलोड करतो आहे. पण यूट्यूबमुळे ते प्रमोशन न केल्यामुळे ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत नाही आहे, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत नाही. असो, पण जे माझे श्रोते आहेत, चाहते आहेत, त्यांनी काय करावं तर माझे व्हिडिओ शेअर करावेत, म्हणजे ते आपल्या मित्रमंडळीपर्यंत पोचतील. ते नोटिफिकेशन येत नसतील तर तुम्ही शोधून काढा, हॅशटॅग वास वास्तवावर बोलू काहीतरी हे टाका किंवा हॅशटॅग सनातनी वास्तव असं टाका किंवा हॅशटॅग बोलायचं तरी काय आणि हॅशटॅग नाटुकली असं टाकून माझे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. असो मित्रांनो, हा जो माझा you tube channel आहे वास्तवावर बोलू काहीतरी, हॅशटॅग वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, हा जो मुद्दा मी मांडतोय फक्त सत्तावीसच नव्हे तर दोनशे सत्तावीस किंवा त्याहून अधिक हिंदूंची हत्या झाली असती.
नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, या व्हिडिओला मी जे शीर शीर्षक दिलं आहे ते काय आहे, पहलगाममध्ये जे हिंदूंचा हत्याकांड झाला, नरसंहार झाला आणि सत्तावीस हिंदू मारले गेले, तर ते सत्तावीस हिंदूच मारले गेले नसते तर दोनशे सत्तावीस किंवा त्याहून अधिक हिंदू मारले गेले असते. हे मी गौप्यस्फोट करतोय. त्याच्या मागे काय कारणं आहेत, काय वास्तव आहे हे तुमच्यासमोर मांडणार आहे. पण त्या अगोदर एक तुम्हाला नम्र विनंती, माझा व्हिडिओ शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझा व्हिडिओ यूट्यूब काय प्रमोट करत नाही आहे, त्यामुळे त्याला व्ह्युअर्स मिळत नाही आहेत आणि व्ह्युअर्स नाही मिळाल्यामुळे लाईकसुद्धा मिळत नाही, शेअर होतसुद्धा होत नाही आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहायला मिळाला तर तुम्ही तो नक्की पहा. तुमच्या पुढ्यात तो येत नसेल, त्याची नोटिफिकेशन येत नसेल तर माझे व्हिडिओ शोधून पहा किंवा आपल्या मित्रमंडळींना पुढे पाठवा. कारण यूट्यूब हा माझ्या व्हिडिओंना, माझ्या यूट्यूबला प्रमोशन करत नाही आहे. असो मित्रांनो, जे काय माझ्या हातात आहे मी तुम्हाला सांगितलं आहे, कळकळीची विनंती केलेली आहे. माझे जे व्ह्युअर्स आहेत एकदम जे घटलेत, म्हणजे नगण्य झालेत, त्याच्या मागचंच कारण हे आहे. कारण बऱ्याच जणांनी व्हिडिओ फोन करून मला विचारलं की केळुसकर साहेब तुम्ही आता व्हिडिओ टाकतच नाहीत का? मध्यंतरी मी जो बाहेरगावी गेलो होतो कामासाठी त्यावेळी मी एक दोन दिवस व्हिडिओ टाकू शकलो नाही, पण मी अगदी सातत्याने व्हिडिओ टाकतो आहे, अपलोड करतो आहे. पण यूट्यूबमुळे ते प्रमोशन न केल्यामुळे ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत नाही आहे, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत नाही. असो, पण जे माझे श्रोते आहेत, चाहते आहेत, त्यांनी काय करावं तर माझे व्हिडिओ शेअर करावेत, म्हणजे ते आपल्या मित्रमंडळीपर्यंत पोचतील. ते नोटिफिकेशन येत नसतील तर तुम्ही शोधून काढा, हॅशटॅग वास वास्तवावर बोलू काहीतरी हे टाका किंवा हॅशटॅग सनातनी वास्तव असं टाका किंवा हॅशटॅग बोलायचं तरी काय आणि हॅशटॅग नाटुकली असं टाकून माझे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. असो मित्रांनो, हा जो माझा you tube channel आहे वास्तवावर बोलू काहीतरी, हॅशटॅग वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, हा जो मुद्दा मी मांडतोय फक्त सत्तावीसच नव्हे तर दोनशे सत्तावीस किंवा त्याहून अधिक हिंदूंची हत्या झाली असती, जेनोसाईड झालं असतं. असं का मी म्हणतोय? तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल, या अगोदर काश्मीरला तीनशे सत्तर आणि पैंतीस ए असा कायदा लागू होता. त्यानुसार इतर भारतीय तिकडे जाऊन जमीन घेऊ शकत नव्हते किंवा जम्मू काश्मीरशी तुम्ही संबंध ठेवू शकत नव्हता, ते वेगळंच राज्य होतं. पण तीनशे सत्तर आणि पैंतीस पस्तीस ए हे कलम रद्द केल्यानंतर तो आता भारताचा एक सामान्य प्रदेश झालेला आहे, राज्य झालेलं आहे, जसं इतर राज्य आहे. त्यानंतर तिथे राष्ट्रपती राजवट लाद लादण्यात आली. वर्ष दोन वर्ष राष्ट्रपती राजवट होती, पण त्या दरम्यान कुठेही तुम्हाला असा हल्ला ऐकायला मिळाला नसेल. छोटे मोठे हल्ले झाले असतील, पण असा नियोजन करून योजनाबद्ध असा हल्ला कोणी केला नसेल, असा हत्याकांड कोणी केलं नसेल. पण ते आताच कसं घडलं? सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, तिथे आता जे सरकार आहे, राज्य सरकार आहे, म्हणजे राज्य सरकारच्या हातात गृह मंत्रालय आहे. मग त्यांनी कुठे सुरक्षा यंत्रणा नाही आहे अशा ठिकाणी जर पर्यटक आले असतील आणि तिथे बहुसंख्याने हिंदू असतील तर हिंदूंची हत्या करायला सोपं असेल, असा त्यांनी एक तो मार्ग निवडला, असं ते ठिकाण निगा निवडलं पहलगाम. मित्रांनो लक्षात घ्या, तिथे एकही सुरक्षा रक्षक नव्हता. म्हणजे ही कमजोरी, ही कमतरता कोणाची होती तर त्या राज्य सरकारची, जम्मू काश्मीर राज्य सरकारची. आता जम्मू काश्मीरमध्ये राज्य कोणाचं आहे? उमर अब्दुल्लाचं आहे. ज्यावेळी तीनशे सत्तर कलम रद्द करण्याची घोषणा करण्यात आली, केलं गेलं त्यावेळेला किंवा त्याच्याबद्दल चर्चा चालू होती, त्यावेळी ह्या महू मेहबूबा मुफ्ती, हे अब्दुल्ला, उमर अब्दुल्ला किंवा त्यांचे वडील काय भाषा वापरत होते, तर तीनशे सत्तर आणि पैंतीस ए ह्या कलमला जर हात लावला तर काय होईल, भारतीय झेंडा घेणारा एकही खांदा वा तुम्हाला भेटणार नाही, इथे रक्ताचे पाट वाहतील, अशी धमकी केली दिली गेली होती. पण तीनशे सत्तर कलम रद्द झालं, पस्तीस ए रद्द झालं, काश्मीरमध्ये जम्मू काश्मीरमध्ये अनेक योजना आणण्यात आल्या, त्या योजनेचा लाभ तिथल्या जनतेंना मिळाला. पण मित्रांनो, यांची जी मानसिकता आहे ना ती इस्लामिक आहे आणि त्यांचा अजेंडा साफ नीट अँड क्लीन आहे. तो काय आहे? इस्लामिक करणं. असो मित्रांनो, याच्यावर मी चर्चा मागच्या दोन व्हिडिओमध्ये केलेली आहे. पण आता सत्तावीस नव्हे तर दोनशे सत्तावीस किंवा त्याहून अधिक मारले गेले असते. असं का म्हणतोय मी? जर हे तीनशे सत्तर पस्तीस ए कलम रद्द केलं नसतं तर शंभर टक्के ती गोष्ट घडली असती. किंवा किंवा ओमर अब्दुल्लाच्या हातात पूर्ण ताकद म्हणजे पूर्ण पूर्ण राज्य त्यांच्या हातात पूर्ण ती सत्ता देण्यात आली असती. तिथे आता अर् अर्धशासन हे राज्य सरकारचं आहे आणि अर्धशासन हे केंद्र सरकारचं आहे. त्यामुळे पूर्ण ताकद हे ओमर अब्दुल्लाच्या हातात नाही आहे. ती जर असती तर नक्कीच दोनशे सत्तावीस किंवा त्याहून अधिक मारले गेले असते. आणि मग त्यानंतर ओमर अब्दुल्ला काय बोलले असते की इथली जनता भारताच्या सोबत राहायला तयार नाही आहे, त्यांना स्वतंत्र राज्य हे देश हवं आहे जम्मू काश्मीर म्हणून, अशी त्यांनी मागणी दाखवली असती आणि तेच ते करतायत. किंवा पाकिस्तानसोबत जाण्याची त्यांची इच्छा होती. आताही तिथे पाकिस्तानी धार्जिणे लोकं आहेत ज्यांना पाकिस्तानवरती प्रेम आहे. तिथेच नव्हे तर पूर्ण देशामध्ये पूर्ण देशामध्ये तुम्ही जर नीट हे कराल, व्हेरिफिकेशन कराल तर तुमच्या लक्षात येईल की तेथील पूर्ण देशामधील नव्याण्णव टक्के हिंदू सॉरी मुसलमान हा पाकिस्तान धार्जिणे आहे. कारण लडके लिया हसके लिया पाकिस्तान, लडके लेंगे हिंदुस्तान, हीच त्यांची मानसिकता आहे, हीच त्यांची धारणा आहे. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट, सोनिया आणि राहुल गांधी यांनी आपला आपल्यावर जे येणारं संकट आहे ते कुठेतरी काही दिवस तरी टळलं गेलं पाहिजे किंवा त्याची जी धार आहे ती बोथट झाली पाहिजे, ह्यासाठी केलेला हा प्रयत्न असू शकतो. आता तुम्ही म्हणाल सोनिया गांधीचा आणि राहुल गांधीचा ह्याच्यात काय हात आहे? तर मित्रांनो, तुम्हाला ह्या अगोदर एक गोष्ट माहीत असेल, याचा याची हवा बऱ्याच वेळा उठवली होती.
जॉर्ज सोरस या नावाची व्यक्ती तुम्हाला माहीत असेल. या जॉर्ज सोरसने इथल्या उद्योगपतींच्या विरोधात अनेक कुभांड रचले आणि त्याला दुजोरा हा राहुल गांधी देत होता. कारण का इथली अर्थव्यवस्था कोलमडून पडावी हा एकमेव उद्देश. आणि पेगासस पेगाससचा एक बोंब उठवली होती, हे तुम्हाला माहीत असेल. मित्रांनो, आता नॅशनल हेराल्डच्या केसमध्ये त्यांच्यावरती आता गुन्हे नोंदवले गेले आहेत, ते दोषी आहेत हेही समोर येते. आणि त्यासोबत नॅशनल हेराल्ड हा एक विषय गाजत होता, नॅशनल हेराल्ड. मित्रांनो, ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. आणि हिडनबर्ग हा एक विषय गाजत असताना तुम्ही ऐकला असाल. जॉर्ज सोरस यांच्यासोबत हिडनबर्ग या एका कंपनीने भारतामध्ये कसं काय मुसलमानांची हे केलं जाते, जनोसाईड केलं जाते, मुसलमानांना कसं काय दाबलं जाते, मुस्काटदाबी केली जाते वगैरे वगैरे असे आरोप लावण्याचा प्रयत्न केला होता. उद्योगपतींवरती आरोप लावण्याचा प्रयत्न केला होता. हिडनबर्ग या कंपनीचं नाव तुम्ही ऐकलं असेल. आता त्या हिडनबर्गचा काय अवस्था झाली आहे, काय परिस्थिती निर्माण झाली आहे हेही तुम्हाला माहिती आहे. हा जो हिडनबर्ग आणि जॉर्ज सोरस यांच्या विरोधात एक गुप्तहेर संघटना एक गुप्तहेर संघटना काम करत होती. ती गुप्तहेर संघटना कुठली? मोसाद, इस्रायलची मोसाद ही. आणि त्याने एक रिपोर्ट तयार केलेला आहे. त्या रिपोर्टमध्ये जॉर्ज सोरस आणि हिडनबर्ग यांच्यावरती त्यांनी जी काही माहिती काढली आहे आणि हिडनबर्ग आणि जॉर्ज सोरस यांना कनेक्टेड राहुल गांधी आणि सोनिया गांधी आणि इतर काँग्रेसी यांच्यासोबत आहेत, त्यांचे साटेलोटे आहेत. या जॉर्ज सोरसशी, हिडनबर्गशी सोनिया गांधी आणि राहुल गांधी आणि इतर काँग्रेसचे नेते यांचे साटेलोटे आहेत. याचा आता एक रिपोर्ट त्यांनी तयार केलेला आहे आणि तो रिपोर्ट पब्लिश होण्या अगोदर हे सर्व घडलं, याचा विचार करा. परत महत्त्वाची गोष्ट म्हणजे हमासचे अतिरेकी आता ऑक्युपाय हे आपला पी ओ केमध्ये पी ओ केमध्ये दाखल झाले आहेत आणि तिथून ते कारवाई करतायत, तिथून भारताविरोधात ते कारवाई करतायत असंही दिसून येते, अशी ही माहिती आपल्याला मिळाली. मित्रांनो, हे सगळ्या ह्या ज्या काय सर्व गोष्टी घडत आहेत त्याच्यामागे काय षडयंत्र आहे, ह्याला रणनीती म्हणू शकत नाही, ह्याला षडयंत्र म्हणू शकतो. आणि हे षडयंत्र कोणाचे आहे? अगदी ह्या जो हत्याकांड घडला त्या हत्याकांडाच्याच दरम्यान ही जी मोसादनी माहिती काढली होती, जो एक रिपोर्ट तयार केला होता, तो रिपोर्ट पब्लिश होण्याच्या अगोदरच ही गोष्ट घडली. म्हणजे लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी, लक्ष विचलित करण्यासाठी, दिशाभूल करण्यासाठी हा केलेला एक प्रकार असू शकतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आता बघा, वक्फ बोर्ड हा जो कायदा रद्द करण्याचा प्रयत्न केला किंवा त्याचे असीमित जे त्यांना ताकद मिळाली होती कायद्याच्या स्वरूपामध्ये, ते सर्व काढण्यात आलं. असंवैधानिक गोष्टी ज्या होत्या त्याच्यातल्या त्या काढण्यात आले, ते रद्दबाबल करण्यात आले आणि नवीन नियमावली निर्माण करण्यात आली. त्याच्यात संशोधन झालं आणि या संशोधनाच्या विरोधात अनेक मुस्लिम नेते, अनेक हे मुल्ला मौलवी आगडोंब उसळवत आहेत. पश्चिम बंगालमध्ये तुम्ही बघितलाच असाल काय झालं, वक्फ बोर्डच्या नावाखाली हिंदूंची घरं जाळली गेली, हिंदूंच्या आया बहिणीची इज्जत लुटली गेली. केरळमध्ये सुद्धा तेच झालं आहे. आता महाराष्ट्रामध्ये त्याची तयारी केली जाते आहे. आणि आता काय बघा, काही दिवसात तुमच्या ही गोष्ट लक्षात येईल. एक ट्विट मी बघितला होता, त्या ट्विटनुसार एक गोष्ट माझ्या लक्षात आली आहे, म्हणजे एका मुस्लिम नेत्याने केलेलं ट्विट, त्यानुसार एक गोष्ट लक्षात येते की आता ते काळ्या फिती लावणार आहेत परत एकदा. जसं त्यांनी वक्फ बोर्डच्या त्या विरोधासाठी काळ्या फिती लावल्या होत्या, तसे आता पाकिस्तानच्या विरोधात काळ्या फिती लावणार आहेत आणि त्या काळ्या फिती लावून हिंदूंमध्ये संभ्रम निर्माण करणार आहेत. दुसरी एक गोष्ट मित्रांनो लक्षात आली का तुम्हाला? आता जे काश्मीरमध्ये पर्यटक आहेत, काही पर्यटक आहेत, त्यांना फुकट मोफत तिथे काय दिलं जाते, त्यांचा पाहुणचार केला जातो आणि त्याचे व्हिडिओ प्रसिद्ध होत आहे. लक्षात घ्या मित्रांनो, म्हणजे हे जे हिंदू आहेत ना मूर्ख, त्यांना तिथे जे काय हत्याकांड झालं त्याच्याशी काही लेणं देणं नाही असं म्हणायला हरकत नाही. तिथे जर त्यांचा कोणतरी परिचयाचा किंवा त्यांचा आप्तेष्ट, त्यांचा कुटुंबीय जर मारला गेला असता तर ते तिथे राहिले असते का? त्यांनी फुकटची पाहुणचार घेतला असता का? हेही म्हणावं लागेल. तिथे आता बस बरेचसे जे हिंदू आले तिथून परतून, आम्हाला त्या अमुक एका मुसलमान फॅमिलीने आम्हाला वाचवलं, आम्हाला आश्रय दिला वगैरे वगैरे व्हिडिओ बनवून पाठवत आहेत, अपलोड करत आहेत. आणि काश्मीरमध्ये, काश्मीर खोऱ्यामध्ये तर हे सर्रास चाललं आहे. कसं काय ह्यांच्यामध्ये एक सहानुभूतीची लाट निर्माण करायची या हिंदूंमध्ये, मूर्ख हिंदूंमध्ये, बावळट हिंदूंमध्ये, आणि कसे काय ते व्हिडिओ बनवायचे आणि ते कसे काय अपलोड करायचे आणि ते काय कसे काय व्हायरल करायचे हे त्यांना अगदी पूर्ण माहिती आहे. पण हे हिंदूंना कळत नाही आहे, जे आता फुकटचा पाहुणचार घेत आहेत तिथे बसून आणि ते व्हिडिओ व्हायरल करायला यांना संधी देत आहेत. काय म्हणावं, त्या सत्तावीस कुटुंबियांचं काय अवस्था झाली असेल, जे त्यांच्या घरातले करते सवरते पुरुष मारले गेलेत, नवविवाहित मारले गेलेत, त्यांचा हत्याकांड झालं, त्यांच्या आत्म्याला काय वाटत असेल? हे जे काही हिंदू आहेत मित्रांनो, त्यामुळे मी या अगोदरसुद्धा म्हणालो आहे, आताही सांगतोय, हे मुसलमान दोषी नाही आहेत, हे इस्लामिक कट्टरपंथीय दोषी नाही आहेत, ह्याला दोषी हिंदू आहे, जो थोडक्या फायद्यासाठी, मतलबासाठी काय होतो, भ्रमित होतो, दिशाभूल होते त्याची. म्हणजे विचार करा मित्रांनो, त्याला गंडवलं जाते, त्याला मूर्ख बनवलं जाते असा हिंदू. त्यांना ही गोष्ट लक्षात येत नाही आहे. जर त्यांना जर प्रेम असतं हिंदूंबद्दल तर एकोणीसशे नव्वदमध्ये जे काही हिंदूंचं तिथून पलायन झालं, हिंदूंचं जेनोसाईड झालं, हत्याकांड झालं, त्यांच्या आया बहिणींची इज्जत लुटली गेली, अजूनही त्यांना तिथे पुनर्स्थापित केलं गेलं नाही आहे, तिथे त्यांचं पुनर्वसन केलं गेलं नाही आहे, त्याबद्दल कोण एक शब्दसुद्धा काढत नाही आहे. तिथला मुसलमान त्यांच्या घरावरचा हक्क ते सोडत नाही आहे, ज्या घरांवरती त्यांनी कब्जा घेतलेला आहे, कब्जा मिळवला आहे, हिंदूंना प तिथून पलायन केल्यानंतर, हिंदूंना पळून लावल्यानंतर ते अजूनही त्यांना आप त्यांचा हक्क देत नाही आहेत. जर त्यांना आता जे हत्याकांड झालं त्याच्यानंतर त्यांचं हृदय हेलावलं, दुःखी झालं, त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं, अश्रू वाहिले, अशी जर त्यांचं हृदय परिवर्तन झालं असेल तर त्यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये ज्या हिंदूंना तिथून जबरदस्तीने पळवून लावलं, जबरदस्तीने त्यांची हत्या केली, जबरदस्तीने त्यांच्या आया बहिणींची इज्जत लुटली, त्या हिंदूंना त्यांनी काय करावं? त्या हिंदूंच्या पिढीला, पुढच्या पिढीला, बरेचसे आता ते हिंदू हे नाही आहेत, अस्तित्वात नाही आहेत, मृतसुद्धा पावलेत, वयस्कर त्यांचे आईवडील असतील, आजोबा आजी असतील, पण जी आताची पिढी आहे त्या पिढीला त्यांनी welcome करावं, स्वागत करावं, त्यांनी बोलावून घ्यावं की या तुम्ही तुमची घरंदारं घ्या, तुमच्या जागा घ्या ताब्यात, तिथे घरं बांधा. जर तुमची घरं मोडकळीस आली असतील, नासधूस झालं असेल त्या दंगलीमध्ये, तर घरा परत उभी करा, आम्ही तुम्हाला मदत करतो किंवा सरकारच्या बरोबर आम्ही उभे राहतो. असं बोलायला हे मागे पुढे का बघत नाही आहेत, हे का बोलत नाही आहेत? हे आता अश्रू जे ढाळतायत, काळ्या फिती बांधून फिरतायत, ह्याच्या मागे फक्त षडयंत्र आहे. याला काय म्हणतात? मगरमच्छ के आसू. हिंदीमध्ये एक हे आहे, मगरमच्छ के आसू. मित्रांनो लक्षात आलं का? ह्या मगरीचे आसू आहेत, ते अश्रू आहेत, जे तुम्हाला फक्त दिशाभूल करण्यासाठी आहे, तुम्हाला तुमच्या मनात संभ्रम निर्माण करण्यासाठी. मी म्हणून म्हणालो की मोसादनी जी काही माहिती काढली आहे, जे काय आरोपपत्र दाखल तयार केलं आहे या सोनिया गांधी किंवा राहुल गांधी आणि काँग्रेसी यांच्या विरोधात, तेच उजेडात येऊ नये, त्याची बातमी होऊ नये, ते व्हायरल होऊ नये म्हणून केलेला हा प्रकार असू शकतो. कारण त्यानुसारच या सगळ्या गोष्टी घडत आलेल्या आहेत. मित्रांनो समजून घ्या काय म्हणतोय ते. म्हणजे जे आरोपपत्र आता यांच्यावर दाखल होणार आहे, नॅशनल हेराल्डचं जर आहेच, त्याच्याखाली ते तुरुंगात जाणारच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त तो जॉर्ज सोरस आणि जे काय हिडनबर्ग यांना सोबत घेऊन भारताचा आर्थिक कणा मोडण्याचा जो प्रयत्न केला गेला या मा माता पित्यांकडून, माता पित्यांकडून नाही, माता पुत्राकडून, आई कोण, माता कोण तर सोनिया गांधी, आणि पुत्र कोण तर राहुल गांधी, आणि त्यांचे चट्टेपट्टे अनेक काँग्रेसी नेते यांनी काय कुभांड रचलं होतं, जे काय षडयंत्र रचलं होतं भारताचा आर्थिक कणा मोडण्याचा, ते आता उघड होणार आहे. आणि तो दडपून टाकण्यासाठी, त्याच्याकडून लक्ष विचलित करण्यासाठी हे केलेलं एक षडयंत्र असू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हे जे काय काही मुद्दे मी तुमच्यासमोर ठेवले ते मुद्दे तुमच्या लक्षात आलेच असतील म्हणून मी म्हणालो सत्तावीस नव्हे तर दोनशे सत्तावीस किंवा त्याहून अधिक हिंदूंची हत्या झाली असती, तिथे हिंदूंचा हत्याकांड झाली असती, हत्याकांड घडवून आला आणू शकले असते. पण मोदी सरकार तप तत्पर आहे, तिथलं सुरक्षा रक्षक तत्पर आहेत, सैन्य तत्पर आहेत, त्यामुळे ही घटना घडली नाही. पण ओमर अब्दुल्लाने ही गोष्ट साध्य केली, साधून घेतली. त्याच्याकडे गृहमंत्री असूनसुद्धा, गृहमंत्रालय असूनसुद्धा तिथे त्यांनी सु सुरक्षा रक्षक नेमले नाहीत, त्याचाच फायदा उचलला. हे सगळं जाणून बुजून घडलेलं आहे. वक्फ बोर्डच्या नावाखाली काय करायचं आहे, हिंदू मुस हिंदू मुसलमानांचा दंगे भडकवायचे आहेत, त्यासाठी केलेला हा षडयंत्र आहे, हिंदू मुसलमानांचे दंगे घडवण्यासाठी. माझ्या मते आणखीन काही महिन्यामध्ये हे नक्कीच हिंदू मुसलमानांचे दंगे घडतील, सांगता येत नाही, कारण तीच परिस्थिती निर्माण होते. कारण शेवटी संयम पाळायचा तो किती पाळायचा, हिंदूंनी किती पाळायचा, तो संयमाचा जर बांध तुटला फुटला तर नक्कीच हिंदू मुसलमानांचे दंगे होतील. मग त्याच्यातून काय निष्पन्न होणार आहे, देशाचा किती फायदा आणि तोटा होणार आहे, तो येणारा काळच आपल्याला दाखवेल. असो मित्रांनो, पण तुमच्या लक्षात आलंच असेल मी जे काय वास्तव तुमच्यासमोर मांडतोय, जे सत्य मांडतोय ते किती दाहक आहे, विचार करा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.